सन्माननीय सुभाष बापू देशमुख यांनी जो विषय उपस्थित केला की काही समूह शाळा योजना जरी नाही आणली, आपण शाळा बंद नाही पाडल्या, तरी आपलं म्हणणं आहे की काही शाळेंमध्ये त्या ठिकाणी शिक्षकच नाही, त्याच्यामुळे त्या ऑन रेकॉर्ड बंद आहेत. माझी आपणास विनंती आहे की अशा पद्धतीची कुठलीही शाळा नाही आहे. जर का आपल्या निदर्शनात अशा काही शाळा आल्या तर आमच्या निदर्शनास त्या आणून दाखवा, आपण निश्चितपणे त्या ठिकाणी शिक्षकांची नियुक्ती करू. आपण दुसरा प्रश्न उपस्थित केला की सीमावर्ती भागामध्ये काही ठिकाणी मातृभाषा म्हणून कन्नड भाषा ज्यांना थोडी समजते अशा पद्धतीचे शिक्षक त्या ठिकाणी नेमण्यात यावे, जेणेकरून मराठी भाषा आणि कन्नड भाषा यांच्या समन्वयाने त्या भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण देता येईल. निश्चितपणे याच्यावरही सकारात्मकपणे त्या ठिकाणी विचार करण्यात येईल.
भूक वाटतं पण खायला होत नाही त्या.
तिसरा विषय आपला म्हणणं आहे की दत्तक शाळा योजनेच्या माध्यमातून सीमावर्ती भागातल्या ज्या शाळांची दुरावस्था त्या ठिकाणी झालेली आहे, तर त्या ठिकाणच्या सिमेंटच्या फॅक्टऱ्या किंवा इतर साखर कारखाने यांच्या माध्यमातून त्या शाळा दुरुस्त करण्यात येईल का?
काय रे, बोलू नका रे, इथं माझं रेकॉर्ड.
तर यांची मदत घेऊन या ग्रामीण भागातली शाळा चांगली परिस्थिती आणण्याकरता आपण हा शासन निर्णय घेतलाय. त्या संदर्भातही बैठक घेण्यात येईल. परंतु मी आपणास सांगतो की जिल्हा नियोजन समितीमध्ये देखील याच्याकरता भरपूर मोठ्या प्रमाणात निधी असतो, त्याचा वापर देखील त्या निधीचा त्या ठिकाणी झाला पाहिजे, याचा प्रयत्न लोकप्रतिनिधीच्या मार्फत देखील व्हावा. तिसरा आपलं म्हणणं आहे की अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण मांडला की सोलापूर शहराची हद्दवाढ झाल्यामुळे महानगरपालिकेची हद्दवाढ त्या ठिकाणी झाली आणि अजून देखील जिल्हा परिषदच्या शाळांचा स्वीकार त्या ठिकाणी झालेला नाही. या संदर्भात सुभाष बापू लवकरात लवकर आपण जिल्हा परिषदचे मुख्य कार्यपालन अधिकारी, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांची बैठक घेऊन हा महत्त्वाचा गंभीर प्रश्न तात्काळ सोडवू.
चला, रोहित पवार.
अध्यक्ष महोदय, उत्तर देत असताना मंत्री महोदयांनी सांगितलं की झिरो ते वीस पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद करण्याचे शासनाचे कोणतेही धोरण नाही. पण अध्यक्ष महोदय, माझा पॉइंटेड प्रश्न असा आहे, शंभर दिवसाचा आराखडा जो मुख्यमंत्री साहेबांसमोर हा आपल्या विभागाच्या माध्यमातून जो ठेवला गेला, त्या आराखड्यामध्ये ही योजना जी आहे की सामूहिक शाळा योजना ही का त्याच्यामध्ये चर्चेत आली, असा माझा डायरेक्ट प्रश्न आहे. जर तुम्हाला हे धोरणच करायचं नव्हतं तर त्या बाबतीतली चर्चा झाली का? आम्हाला जे कळालं ते झाली. मग झाली असेल तर त्याचा अर्थ येत्या काळामध्ये तुम्ही ही योजना आणू शकता अशी भीती अनेक पालकांना आणि शिक्षकांना वाटते. तो माझा त्या ठिकाणी प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा विषय असा आहे की याच्यामध्ये असं आम्हाला कळतंय की सहावी ते आठवीच्या ज्या शाळा आहेत, ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या ही वीस पेक्षा कमी आहे, अशा शाळांना शिक्षकांचे पदच मंजूर करायचं नाही असं कुठेतरी अधिकाऱ्यांमध्ये चर्चा आहे. त्याच्याच बरोबर जे कॉन्ट्रॅक्टवर शिक्षक तुम्ही घेतलेले आहेत, ज्याचा विरोध आम्ही सर्वजण त्या ठिकाणी करतो, ते कॉन्ट्रॅक्टचे जे सर्व शिक्षक आहेत ते अशा शाळांमध्ये टाकलेले आहेत की जिथं उद्या जाऊन कदाचित चांगलं शिक्षण न दिल्यामुळे मुलं राहिलीच नाही पाहिजे, असं काहीतरी छुपं धोरण सरकारचं चालू आहे असं चर्चा आहे. त्यामुळे एक पहिला प्रश्न की त्या बैठकीत ती चर्चा झाली होती का? दुसरा प्रश्न, जे सहावी ते आठवीच्या शाळेमध्ये आपण पदच देणार मंजूर करणार नाही अशी जे चर्चा आहे त्या बाबतीत तुमचं काय मत आहे? आणि तिसरा मुद्दा, कॉन्ट्रॅक्ट भरती जी तुम्ही केली ती टेम्पररी तुम्ही केली होती, ती तुम्ही कॅन्सल करणार का, असा डायरेक्ट आमचा तिसरा प्रश्न आहे.
सन्माननीय सदस्य रोहित पवार यांनी जो मांडला विषय की समूह शाळा संदर्भात शंभर दिवसाच्या आराखड्यामध्ये काही पॉईंट चर्चा करण्यात आले होते. समूह शाळेच्या संदर्भात काही भागांमधनं लोकप्रतिनिधीची किंवा काही लोकांची मागणी अशी येत आहे, काही काही शाळांमध्ये लिटरली पाच विद्यार्थी, दहा विद्यार्थी असे त्या ठिकाणी आहे. मग त्या ठिकाणी मागणी येते की बाबा आम्हाला एकत्रित त्या ठिकाणी करा आणि शैक्षणिक सुविधा, शैक्षणिक वातावरण त्या भागातल्या विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे. म्हणून काही ठिकाणी काही योजना किंवा काही कार्यक्रम सामूहिक पद्धतीने घेण्याकरिता आपण त्या पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी केली होती. परंतु इतर सर्व त्या शाळा बंद करून एक शाळा करायची असा कुठल्याही पद्धतीचा निर्णय त्या ठिकाणी झालेला नाही किंवा निर्णय घेण्यात त्या ठिकाणी येणार नाही. तिसरं, सहावी ते आठवीचे पद मंजूर न करणे अशा कुठल्याही पद्धतीचा नाही. किमान आपली वीस शून्य ते वीस पटसंख्या आहे त्या ठिकाणी किमान एक तरी शिक्षक असला पाहिजे, याबाबतचे आदेश त्या ठिकाणी आपण निर्गमित केलेले असतात. आणि कॉन्ट्रॅक्ट बद्दलचे चांगले कॉन्ट्रॅक्टमध्ये चांगले शिक्षक घेतले नाही असा प्रश्न नाही, ते देखील शिक्षक चांगलेच आहे, त्याच्यामुळे ते शिक्षक चांगले नाही आणि ते आ?
होऊ दे, उत्तर होते. काय झालं का?
अध्यक्ष महोदय,
नाही, रोहितजी थांबा जरा, बसा, त्यांचं होऊ दे.
अध्यक्ष महोदय, अ, इथं उत्तरामध्ये लिहिलेलं आहे की झिरो ते वीस पटसंख्येचे शाळा अ, बंद करण्याचा काही निर्णय नाही आणि मंत्री महोदयांनी आता सांगताना सांगितलं की लोकांची मागणी आहे, तर अशी कुठलीही लोकांची मागणी नाही.
हेमंत गेले.
मी सांगतो, अ, एक पेडगाव म्हणून गाव आहे श्रीगोंदा तालुक्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, ते म्हणजे उदाहरणाचं सांगतो, कुठलीही मागणी नसताना त्या शाळेतली मुलं क- अ, मोठ्या शाळेमध्ये टाकायला सांगून ती शाळा बंद केलेली आहे. तर हे असं अ, झिरो ते अ, वीस पटसंख्येच्या शाळा कंपल्सरी बंद केल्या जात आहेत हे निदर्शनात येत आहे.
अशा पद्धतीची कुठली शाळा बंद करण्यात आलेली नाही, असं कुठलंही धोरण शासनाचं नाही आहे. एक एक मिनिट, एक मिनिट, आपण दिलेली माहिती आम्ही सत्यग्राहित धरतो. आपण मागणी करा, आपण निदर्शनात आणून द्या, आपण ती शाळा जर का चालू ठेवायची निश्चित चालू ठेवू. नाही, आपण त्याची माहिती तपासली जाईल. अशा पद्धतीने कुठली मागणी नसताना आपण कुठली शाळा त्या ठिकाणी मर्ज केलेली नाही आहे.
ठीक आहे, ठीक आहे. वळसे पाटील साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने ज्या वेळेला राईट टू एज्युकेशन हा कायदा पास केला, त्यावेळेला या देशातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण मिळालं पाहिजे ही जबाबदारी शासनानं घेतलेली आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये आयदर शिक्षकांची कमी आहे, सुविधांची कमी आहे, बाकीचं टेक्निकल एज्युकेशन वगैरे हे तर आपण सगळं खाजगी संस्थांच्यावर सोडून दिलं. ज्या वेळेला राईट टू एज्युकेशनचा कायदा मंजूर झाला त्यावेळेला त्याचा अर्थ की केंद्र सरकार आणि राज्य सरकार एकत्रितपणाने दोघेही या सर्व विद्यार्थ्यांची शिक्षणाची व्यवस्था करू. आज डोंगरी, आदिवासी आणि अन्य भागामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांचा पट कमी होत चाललेला आहे आणि जसं सन्माननीय सदस्यांनी सांगितलं तसं तसं शाळा चांगले शिक्षक नसणे, शिक्षक नसणे याच्यामुळं बंद होत आहेत. मी माझ्याच मतदारसंघातलं एक उदाहरण सांगतो. एक शिक्षिका चांगली शिकवत नव्हती, ग्रामस्थांनी शाळेला टाळं लावलं आणि टाळं लावलं आणि एक भाड्याची बस केली आणि शेजारच्या गावामध्ये मुलं घेऊन जायला लागली. तर ही परिस्थिती आहे. मला असं वाटतं की याच्यामध्ये राज्य शासनानं एक धोरण ठरवून धोरणात्मक निर्णय घेतला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण पुढाकार घ्यावा अशा प्रकारची मी विनंती करतो आणि या प्रश्नाच्या निमित्तानं शासनाची भूमिका काय आहे ते विचारतो.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य दिलीपराव वळसे पाटील यांनी जो मुद्दा सांगितला की राईट टू एज्युकेशन ऍक्ट अंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण देणं हे शासनाचं काम आहे. निश्चितपणे त्याची अंमलबजावणी आपल्या राज्यामध्ये संपूर्ण पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं होते आहे. त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब बसले, त्यांच्या काळामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा अतिशय चांगला प्रकल्प आपल्या संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी राबविण्यात आलेला आहे. आपल्या सांगण्यानुसार प्रत्येक ठिकाणी चांगले शिक्षक त्या ठिकाणी आपण देतो आहे आणि स्पेसिफिक काही ठिकाणी जी घटना आपण सांगितली तर ह्या ठिकाणी देखील चांगला शिक्षक देऊन चांगले शिक्षण वातावरण आपण त्या ठिकाणी तयार करू.
पुढे जाऊया आता. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक पाच,
पाच.
सहा.
प्रश्न क्रमांक सोळा सदोतीस. अध्यक्ष महोदय, उत्तरात धोकादायक वर्ग खोल्याचा विषय आहे. धाराशिव जिल्ह्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय विचार केला तर पाचशे चौऱ्याण्णव वर्ग खोल्या धोकादायक वर्ग खोल्यामध्ये विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. उत्तरात सांगितलं की शासन जिल्हा परिषद शेष जिल्हा नियोजन समिती, मगाशी मंत्री महोदयांनी सांगितलं जिल्हा नियोजन समितीतून पाच टक्के निधी राखीव असतो, परंतु अध्यक्ष महोदय त्यांना निदर्शनास आणून द्यायचं की यावर्षी फक्त जिल्हा नियोजन समितीच्या पाच टक्क्यांना फक्त धाराशिव जिल्ह्यात ब्याऐंशी वर्ग खोल्या मिळू शकल्या. मग राहिलेल्या पाचशे चौदा वर्ग खोल्याचं काय? मग त्या विद्यार्थ्यांनी धोकादायक वर्ग खोल्यामध्ये शिक्षण घ्यायचं का? त्यासाठी शासन समग्र शिक्षा अभियान आपण एक पर्याय दिला, पण समग्र शिक्षा अभियानमधून वर्ग खोल्याला नवीन मंजुरी मिळत नाही. आपणही माहिती घ्या. मला एवढीच विनंती करायची की शासन स्तरावरून ज्या धोकादायक वर्ग खोल्या आहेत त्याचं स्ट्रक्चर ऑडिट झाले महाराष्ट्रातल्या, त्या पूर्ण वर्ग खोल्यासाठी शासनानं तरतूद केली पाहिजे. आणि दुसरा महत्वाचा विषय, आपण जे बऱ्याच ठिकाणी आपण ई लर्निंग केलंय, पण त्या ठिकाणी लाईटचं दर जे आहेत ते व्यावसायिक पद्धतीने आकारले जातात शाळेत, बऱ्याच ठिकाणी डिस्कनेक्शन झालेलं आहे. त्यासाठी सुद्धा आपण एम एस सी ला किंवा शासनाला विनंती करणार का त्या ठिकाणी कमी दराने वीज पुरवठा आकारून, आणि त्यासाठी तरतूद वीज बिल भरायला शाळेकडे कुठलीही तरतूद नसते, त्याची तरतूद शासन करणार का? आणि ज्या वर्ग खोल्या धोकादायक आहेत राज्यातल्या धाराशिवसह, त्यासाठी शासन स्तरावरून निधी तरतूद होणार का?
सन्माननीय सदस्य कैलाश पाटील यांनी महत्वाचा आणि संवेदनशील मुद्दा या ठिकाणी मांडला की तुम्ही चार जिल्ह्यांची उदाहरण या ठिकाणी सांगितलं, त्या ठिकाणी अनेक वर्गखोल्या त्या ठिकाणी काही पडलेल्या आहेत किंवा काही नादुरुस्त आहेत. आपण वेगवेगळे निधी, जसं आपणास मी जिल्हा नियोजन समिती सांगितलं होतं त्याच पद्धतीनं जिल्हा खनिज निधी, वित्त आयोग, आपल्या आमदार खासदार निधीमधून, काही ठिकाणी सी एस आर फंडमधून आणि विशेष करून समग्र शिक्षण अभियानाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण संपूर्ण राज्यातल्या शाळा दुरुस्तीचं काम आणि नवीन वर्गखोल्या करण्याचं काम करतोय. त्याच्याकरिता मिळणारा निधी आपलं बरोबर आहे की मिळणारा निधी हा अतिशय कमी आहे. येणाऱ्या काळात आपण याच्याकरिता जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू आणि राज्यातली शिक्षण व्यवस्था अधिक बळकट करण्याचं देखील आपण त्या ठिकाणी काम करू. दुसरं आपलं म्हणणं आहे की काही ठिकाणी वीज बिल जे आहे व्यावसायिक पद्धतीने आकारण्यात येते, या पद्धतीचा ऑलरेडी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे की त्या ठिकाणी व्यावसायिक पद्धतीने आकारण्यात येऊ नये आपण आणि त्याच्याकरिता देखील निधीची तरतूद करू जर का असेल.
श्रीजया चव्हाण.
अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांच्या उत्तरानुसार नांदेड जिल्ह्यात two thousand one ninety three schools आहेत. त्यात त्यापैकी nine hundred and eighty eight स्कूल्सची दुरुस्ती आवश्यकता आहे. टू सिक्स नाईन सिक्स्टी नवीन क्लासरूम्स ह्या गोष्टीसाठी आवश्यक आहे. अ, सरकार ह्यासाठी निधी कधी उपलब्ध कधीपर्यंत करून देणार आहे? आणि तसंच अनेक शाळेच्या प- परिसरात त्या स्कूल्सच्या एरियामध्ये सांडपाण्याचा निचार होत नाही. फुटलेले पाईप्स आहेत, फुटलेले नाल्या आहेत, त्या नाल्यांसाठी सुद्धा आणि नियमित रूपाने त्या नाल्यांची साफसफाई करण्यासाठी सुद्धा सरकार काही उपाययोजना करणार आहेत का? कारण तिकडे आपल्या देशाचं भविष्य घडतं. देशाचं भविष्य जिथे चांगल्या प्रकारे त्यांनी ते स्टुडंट सुद्धा म्हटले पाहिजे की माझी शाळा सुंदर शाळा. तर सरकार ह्या गोष्टीचं त्यांच्या हेल्थच्या बाबत सुद्धा ह्या गोष्टीचं काय विचार करणार आहे का? ह्यासाठी काय उपाययोजना सरकार करणार आहेत का?
अध्यक्ष महोदय, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आदरणीय श्रीजयाताई चव्हाण यांनी जो प्रश्न उपस्थित केला की नांदेडमधल्या अनेक शाळांमध्ये त्या ठिकाणी नादुरुस्त खोल्या किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये नाले आहेत नाले आहेत. आपण सर्व सदस्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की जिल्हा परिषदेच्या शाळा दुरुस्त करण्याचं मेन हेड आपल्या जिल्हा नियोजन समितीच्या याच्यामध्ये आहे. आपण थोडं गंभीर राहून जास्तीत जास्त निधी त्याच्याकरिता उपलब्ध करून दिला पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्या वर्गखोल्या दुरुस्त करण्याचं काम घेतलं पाहिजे. राज्य शासनाने देखील घेतलेलं आहे. आता आजूबाजूचे नाले हे ते याची जबाबदारी किमान जिल्हा नियोजन समितीमधून करण्यात यावी.
अमित देशमुख.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय अतिशय सुंदर उत्तर देत आहेत, पण समाधान मात्र कोणाचं होत नाहीये. मंत्री महोदयांना माझा असा प्रश्न आहे, सांगली जिल्ह्यामध्ये उत्तरामध्ये असं म्हटलंय की सोळाशे शहाऐंशी शाळा आहेत आणि त्यापैकी जवळपास पाचशे पंच्याण्णव या याला किरकोळ दुरुस्ती लागणार आहे आणि एक हजार पंच्याहत्तर या वर्ग खोल्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दुरुस्ती लागणार आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून माझा असा प्रश्न आहे की राज्यामध्ये अशा नादुरुस्त शाळांची संख्या किती आहे? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, वर्षाला या शाळांना दुरुस्तीसाठी अर्थसंकल्पामध्ये किती तरतूद आपण करता? तिसरा प्रश्न, या राज्यातल्या नादुरुस्त शाळांना दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला किती आर्थिक तरतूद आवश्यक आहे एकूण, आणि वर्षाला किती करता? आणि मग अशी जर तरतूद अध्यक्ष महोदय, म्हणजे आर्थिक तरतूद जर आपल्याला समजा चाळीस हजार कोटीची असेल, वर्षाला जर चारशे कोटी रुपयाची तरतूद होत असेल तर मग किती वर्ष या शाळा खोल्यांच्या किंवा शाळांच्या दुरुस्तीला लागतील? अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून ही चार पॉइंटेड प्रश्न आहेत, मी पुन्हा रिपीट करतो. एकूण नादुरुस्त शाळा शाळा खोल्या राज्यामध्ये किती आहेत संख्येनं, त्याला किती निधी लागणार आहे, अर्थसंकल्पामध्ये वर्षाला किती तरतूद होते आणि त्या तरतुदीनुसार किती वर्ष या शाळांच्या दुरुस्तीला लागतील?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अमितजी देशमुख यांनी विचारलेल्या माहितीनुसार क्यू डायस दोन हजार तेवीस चोवीसच्या माहितीनुसार राज्यात जिल्हा परिषदेच्या एकंदरीत साठ हजार तीनशे चौवेचाळीस शाळा आहेत. सदर शाळामध्ये एकूण दोन लाख चौपन्न हजार दोनशे अठ्ठ्याण्णव वर्गखोल्या आहेत. त्यापैकी तेवीस हजार नऊशे त्र्याहत्तर वर्गखोल्यांना मोठ्या दुरुस्तीची गरज आहे आणि बावीस हजार सातशे सोळा वर्गखोल्या धोकादायक आल्याचे निदर्शनास येते. याच्याकरता दरवर्षी आपण निधीची तरतूद करत असतो, परंतु आपलं आपलं बोलणं आहे की जी निधीची आपण तरतूद करतो ती कमी पडते.
चला उत्तर तुम्ही बोला ना, तुम्ही का थांबलाय?
निधीची तरतूद त्या ठिकाणी कमी पडते आहे. स्कोपच्या बाहेरचा प्रश्न आहे, तर याच्यामध्ये विचारला नव्हता.
अध्यक्ष महोदय, एक एकच मिनिट. अध्यक्ष महोदय, स्कोपच्या बाहेर हा प्रश्न नाहीये. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझी अशी विनंती आहे, आकडेवारी तुम्ही खोल्यांची सांगितली, शाळांची सांगितली, दुरुस्त छोट्या दुरुस्ती आणि मोठ्या दुरुस्त्या याही सांगितल्या, पण त्याला नेमका निधी किती लागणार आहे? अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे अध्यक्ष महोदय, आणि या संदर्भामध्ये हा प्रश्न या ठिकाणी सन्माननीय विधानसभा सदस्यांनी उपस्थित केला आहे. या प्रश्नाचं गांभीर्यानं मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं अशी माझी विनंती आहे.
या ठिकाणी आपला जो प्रश्न उपस्थित करण्यात आला होता अमितजी, तो चार जिल्ह्यांकरिता आला होता. चार जिल्ह्यांची माहिती एक एक मिनिट देतो देतो तुम्हाला, ती पण माहिती देतो. एक मिनिट, एक
त्यांचं उत्तर होते.
चार जिल्ह्याची माहिती आपल्याला दिली. राज्यामध्ये जवळजवळ सत्तावन्न कोटी रुपये तीन हजार दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आपण त्या ठिकाणी उपलब्ध केले होते आणि चोवीस पंचवीस मध्ये एकशे साठ कोटी रुपयांची तरतूद आपण त्या ठिकाणी केलेली होती.
ठीक आहे, दिलं ना त्यांनी, आकडेवारी दिली, आकडेवारी दिली ना आता.
किती तरतूद ते करतात याबद्दल भाष्य नाही, आणि एकंदरीत महाराष्ट्रातल्या जनतेनं किती वर्ष वाट पाहायची या शाळा दुरुस्त होण्यासाठी हे कळालं पाहिजे अध्यक्ष महोदय, हे कळालं पाहिजे अध्यक्ष महोदय. हा प्रश्न गंभीर आहे.
ठीक आहे, तुम्हाला थोडक्यात माहिती पाहिजे की आता जी, एक मिनिट, जी कामं प्रस्तावित आहेत किंवा जी कामं करायची आहेत त्यासाठी लागणारा निधी हा तुम्ही कधी उपलब्ध करून देणार, हा तुमचा प्रश्न आहे का?
हा हा हजारोंच्या संख्येने या शाळा आहेत. महाराष्ट्रातली जनता हे समजून घेण्यासाठी प्रयत्न करतायत.
नाही, त्यांचं म्हणणं तेच आहे की तुम्ही स्कोप मध्ये सध्या ज्या जिल्ह्याबद्दल विचारताय त्याची आकडेवारी सांगतील ते.
नाही नाही, राज्यातला प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, प्रश्न राज्यातील शाळांचा आहे. राज्यातील जिल्हा परिषदांच्या शाळेच्या दुरुस्तीबाबत हा प्रश्न आहे. माझा प्रश्न हा आहे की निधी एकूण किती लागणार आहे या शाळांना दुरुस्त करायला आणि किती वर्ष वाट पाहावी लागेल विद्यार्थ्यांना?
अध्यक्ष महोदय, एक एक मिनिट एक मिनिट. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अमित देशमुख साहेबांनी जी एक एक मिनिट एक
काय बसा, असं काय करता, बसा, बोला मंत्री महोदय बोला.
सन्मान्य सदस्य अमित देशमुख साहेबांनी जी चिंता या ठिकाणी व्यक्त केली, ही परिस्थिती काही ह्या पाच दहा वर्षात तयार नाही झाली. माग एक एक मिनिट, मागच्या अनेक वर्षामध्ये आपल्याकडनं या ठिकाणी दुर्लक्ष करण्यात आलं. मी आपल्या सांगण्याप्रमाणे मान्य मान्य एकनाथ शिंदे साहेबांनी कार्यक्रम हातात घेतला आणि संपूर्ण राज्यामध्ये माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम त्या ठिकाणी सुरू करण्यात आला.
आणि आता मागच्या आपण बघतोय दहा वर्षापासून जी परिस्थिती सुधारण्याचा परिस्थिती बदललेली आहे, तरी या ठिकाणी अमित देशमुख साहेबांची भावना लक्षात घेता आपण लवकरच आराखडा राज्यातल्या शाळांच्या दुरुस्तीकरिता आराखडा घेऊ आणि लवकरात लवकर याच्याकरिता अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून ह्या महाराष्ट्रातल्या शाळा अजून बळकट करू.
ठीक आहे, आपण स्पेसिफिक उत्तर द्या. अभिमन्यू पवार,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मंत्र्यांनी उत्तर समाधानकारक दिलेलं आहे. पण माझाही मी पण विषय मांडला होता, हा माझं नाव आलेलं आहे याच्यामध्ये.
म्हणून लवकर बोला, अडीच मिनिटं राहिली आहेत.
म्हणून अध्यक्ष महोदय असं आहे की आज अनेक शाळांमध्ये टॉयलेट नाहीत. अध्यक्ष महोदय, विद्यार्थी विद्यार्थ्यांकरता टॉयलेटची व्यवस्था करावी लागणार आहे, ते आपण करणार का? शौचालयाची व्यवस्था, ठीक आहे, शौचालयाची तेच. आणि अध्यक्ष महोदय, आज काही ठिकाणी शौचालय बांधलेले आहेत आम्ही आमदार निधीतून आणि गिरीश भाऊ असताना, पण तिथं शिपाईच नाही स्वच्छता करायला. त्यामुळे पुन्हा तोच बांधणार आहात का? स्वच्छता होणार आहे का? त्यासाठी शिपाई नेमणार आहात का? स्ट्रक्चर ऑडिट होणार आहे का? कारण आज माझ्या शाळा मतदारसंघामध्ये साठ ते सत्तर शाळा अशा आहेत की पडघायला आलेल्या आहेत, त्यामुळं त्याचा स्ट्रक्चर ऑडिट व्हावं आणि ऑडिट होऊन त्याचा हे करावं अशी माझी मागणी आहे.
ठीक आहे, बोला.
टॉयलेट उपलब्ध करून देण्यात येईल,
शौचालय नाही आहेत विद्यार्थिनीकरिता, विद्यार्थ्याकरिता, तुम्हाला ते सांगतोय, शौचालयाची व्यवस्था नाही आहे.
करून देण्यात येईल.
स्पेसिफिक सांगा कुठच्या शाळेत नाहीये.
नाही, अनेक शाळा नाहीच आहे, शाळा व्यवस्थाच नाही.
अनेक नाही, स्पेसिफिक सांगा.
स्पेसिफिक शाळा माझ्या मतदारसंघात कुठल्या शाळेत नाही आहे, माझ्या मतदारसंघामध्ये कुठल्या शाळेत व्यवस्था नाही आहे.
अध्यक्ष महोदय, ज्या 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 शाळांमध्ये मान्य सदस्य महोदय आपण माहिती द्या, ज्या शाळांमध्ये शौचालयाची व्यवस्था नसेल ती उप-, त्याच ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देईल.